अपेक्षा आहे, संविधानामध्ये सर्व समान आहे, सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू ठेवून या सरकारने या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलं पाहिजे. पण या सरकारकडे बघत असताना आम्हाला असं वाटतंय त्यांना सामान्य लोकांना काही पडलेलं नाही, पण दलाली मात्र या सरकारमध्ये असणारे अनेक नेते मोठ्या प्रमाणात तिथं घेताना आपण बघू शकतो. त्यामुळे हे सरकार फक्त मोठ्यांचा आणि दलालीचा विचार करतंय, सामान्य लोकांचा ते करत नाहीत. पण संविधान ज्या लोकांसाठी आहे, ज्यांच्यासाठी हे केलं गेलं, अशाच पद्धतीने हे बजेट असावं यासाठी आम्ही विरोधात असणारे सर्व आमदार हे सरकारला धारेवर धरून लोकांच्या हितासाठी योग्य असे निर्णय घ्यावेत यासाठी प्रयत्न करणार आहोत.
अ, दादा, नगरमधला एक प्रश्न आहे. नगरमध्ये चोरी करण्यात चोरी करण्यासाठी घरात घुसलेला एका परप्रांतीयाला मारहाण केलेली आहे. झाडावर बांधून त्याची मारहाण झालेली आहे.
म्हणजे आता खरंच तो चोरी करण्यासाठी आला होता का चोर समजून त्याला मारले हे कुठेतरी बघावं लागेल. पण मग अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील मग पोलीस प्रशासन काय करतंय, मग ह्या सगळ्या गोष्टींकडे कुठेतरी बघावं लागेल. पण मी त्या केसबद्दल मला खूप माहिती असं नाही, त्यामुळे जास्त मला बोलता येणार नाही.
रोहितजी, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी तीन साडेतीन महिन्यांपूर्वी उच्च शिक्षणामध्ये सहाशे बेचाळीस कोर्सेस मुलींना मोफत शिकवले जातील अशा पद्धतीने घोषणा केली होती. त्याचा जी आर आला नव्हता, त्यावरून टीका टिप्पणी सुरू होती सर्व विद्यार्थी संघटना, राजकीय पक्ष. काल पावसाळी अधिवेशनापूर्वीची बैठक झाली, त्यात अजितदादांसमोर चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव मांडला. अजितदादांनी त्याला नकार दिलेला आहे, त्याबद्दल स्पष्टता दिलेली नाही. कुठेतरी भाजपला एकट्याला श्रेय मिळू नये म्हणून असा प्रकार होतो.
एक तर चंद्रकांत दादा पाटील गेले साडेतीन चार महिने झोपले होते का? तुम्ही घोषणा करता, लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही घोषणा करता, पण त्या बाबतीत साधी फाईल सुद्धा तुम्ही जर हलवत नसाल तर मग कुठेतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल. काल त्यांच्या बैठकीत काय झालं हे सांगता येणार नाही, पण विषय एवढाच आहे, महिलांसाठी जर एखादी योजना आणि मुलींसाठी योजना जर आणली जात असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण मुलींचा जसा विचार केला जातोय, माझं अजून एक मत आहे की गरीब मुलांचा सुद्धा विचार सरकारने कुठं ना कुठे तिथं केला पाहिजे. एखादा असा प्रस्ताव जर पुढे आला ज्याच्यातून सर्वसामान्य कुटुंबातले जे मुलं मुली आहेत ज्यांना प्रोफेशनल कोर्सेस जसं मेडिकल, इंजिनिअरिंग, अजून इतर एमबीए पासून असे काही परवडत नाही, त्यासाठी जर योजना ते आणत असतील तर आम्ही पाठिंबा देऊ. पण या सरकारला शैक्षणिक धोरण, शेती धोरण, युवा धोरण, महिला धोरण याच्यावर काही पडलं नाही, कारण का याच्यातून यांना दलाली मिळत नाही. यांना ज्याच्यातून दलाली मिळते त्याच्यावरच यांचे इंटरेस्ट आहे. आणि संध्याकाळी साडेपाच वाजता दलाली कशी हे सरकार घेतं त्याच्याबद्दलचा काही खुलासा मी साडेपाच वाजता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करेन.
पण असं कळतं आहे की याच बैठकीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
आणि सचिव वगैरे जे आहेत यांनी सुद्धा या योजनेला पुढे करावं रेटा दिलेला आहे, परंतु अजितदादांनी मात्र त्याला सरसकट मना केलेला आहे की हे होऊ शकत नाही, मोठा आर्थिक बोजा पडणार.
हे बघावं लागेल की खरंच किती आर्थिक बोजा पडणार आहे. जर ह्यांनी कमिशन घेणं बंद केलं या सगळ्या नेत्यांनी, मग त्याच्यामध्ये नक्कीच शिक्षणाला पैसा आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे एक्झॅक्टली काय घडलं हे आपल्याला सांगता येणार नाही, पण या बजेटच्या माध्यमातून त्यांनी एखादी अशी योजना आणली, त्याला काय प्रोव्हिजन आहे, कशा पद्धतीने ती लागू केली जाईल, हे नक्कीच त्या ठिकाणी बघावं लागेल. पण हे सरकार करतंय काय, ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, ज्या सरकारी आहेत, ज्याच्यात गरीब मुलं मुली तिथे शिकतात, त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत चाललेत. आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज जे आहेत, ज्या मोठ्या मोठ्या लोकांचे आहेत, जिथं लाखो रुपयाची फी घेतली जाते, याला मात्र पाठबळ हे सरकार तिथं घेत आहे. आम्ही गव्हर्नर साहेबांकडे जाऊन हाच मुद्दा तिथं मांडला होता, अशा पद्धतीने तुम्ही भेदभाव का करत आहात? आणि काल जी बैठक घडली, जे काय त्याच्यामध्ये चर्चा झाली, अजितदादांनी होकार दिला, नाकार दिला, बाकींनी होकार केला, ते आतल्या गोष्टी बाहेर जर येत असतील त्याचा अर्थ कुठेतरी आपल्याच एका मित्र पक्षाला अडचणीत आणण्याचा, नाही तर त्या नेत्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजप करतंय का काय? म्हणजे यांना योजना आणता येत नाही, पण आपण कुठेतरी रॉंग बॉक्समध्ये दिसू नये म्हणून मग खापर मात्र अजितदादांवर फोडायचं, असा पराक्रम भाजपचे नेते करू शकतात असं आम्हाला वाटतं. कारण का ते नुसतं खोटं बोलतात आणि कुठेतरी फक्त एक वेगळं चित्र निर्माण करून त्याच्यात राजकीय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करतात.
पुण्यामध्ये एका बिल्डरनं शेतकऱ्याच्या अ, डोक्याला बंदूक लावल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. असं बघता याच्याकडे एक कायदा सुव्यवस्थेचा आहे का?
एक तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही. पुण्यामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर गुंडांचा वापर इलेक्शनमध्ये केला गेला. तर गुंडांना असं वाटतंय, अरे बाबा नो, आता आपलं सरकार आलंय, मुख्यमंत्री साहेब आपल्याला भेटतात, उपमुख्यमंत्री साहेब भेटतात, मंत्र्यांची मुलं आपल्याला जाऊन तिथं भेटतात, मग अशा परिस्थितीमध्ये आपण काही केलं तरी चालेल. आणि त्याच्यातच जे बिल्डर आहेत, जे कुठेतरी गुंड प्रवृत्तीचे आहेत, बंदूक घेऊन जर शेतकऱ्याला तिथं डोक्याला बंदूक लावून जर जमीन घेत असतील तर हे योग्य ठरणार नाही. आणि महाराष्ट्राची फार मजेदार परिस्थिती झालेली आहे, म्हणजे इथं ड्रग्ज मुबलक मिळतात पण शेतकऱ्याला खतर खतं मात्र त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणजे गजबच सरकार आहे, म्हणजे ड्रग्जचा पुरवठा जबरदस्त चालू आहे आणि खताच्या बाबतीत शेतकऱ्याला वनवन फिरावं लागतं, अशी या महाराष्ट्राची आज परिस्थिती आहे. दुर्दैव गोष्ट आहे.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की खोटा नरेटिव्ह खोटा नरेटिव्ह विरोधक सेट करतात आहेत आणि खोटं बोल पण रेटून बोल ही विरोधकांची.
देवेंद्र फडणवीस साहेबांना मला विचारायचंय की नरेटिव्ह सेट कोण करतं?
भाजपचाच एक गट सोशल मीडियावर बोलत आहे की साडेपाचशे कोटी, शालिनी मॅडम कोण आहे ते बघावं लागेल, साडेपाचशे कोटी हे मीडियाला दिले गेले, सोशल मीडियाला. मग ते साडेपाचशे कोटीचं केलं काय? मग तुम्ही नरेटिव्ह सेट करण्यासाठीच तो पैसा वापरला ना. म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू वर्सेस मुस्लिम, खोटा निरेटिव्ह हा मत, मतदारसंघ नाही तर महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी साडेपाचशे कोटीचा वापर हा भाजपने केला, हे भाजपचेच कार्यकर्ते तिथं म्हणत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांची एक खासियत आहे,खोटं बोल पण रेटून बोल. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याकडे खूप जास्त लक्ष देण्याची जरूरत नाही असं मला वाटतं.
दादा, राज्यामध्ये अ, कमी दूध दुधासाठी दर मिळत आहे, प्रचंड हाल होत आहेत. मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर पंचावन्न रुपये खरेदी अ, दूध जे आहे ते विकलं जातं. तसंच आपण पाहिलं तर बारामतीमध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयांनी विकलं जातं. काय यावर?
एक तर खरेदीवर पण बोललं पाहिजे आणि विक्रीवर पण बोललं पाहिजे. ग्राहकांना दूध स्वस्त द्यायचं असेल तर सरकारने त्यासाठी सबसिडी द्यावी. आणि दूध जे आज चोवीस पंचवीस रुपयाला शेतकऱ्याकडनं घेतलं जातंय त्यासाठी सुद्धा राज्य सरकारने तिथं कुठेतरी विचार केला पाहिजे. पण ह्यांचं कसं या सरकारचं की आदिवासी समाजाच्या मुला मुलींना जे दूध दिलं जातं ते दूध एका कंपनीकडनं एकशे चव्वेचाळीस रुपयाला विकत घेतलं जातं आणि तीच कंपनी त्या शेतकऱ्याला चोवीस रुपयाला दूध ते घेतं. म्हणजे या सरकारमध्ये गरीब मुला मुलींना जे दूध दिलं जातं त्याच्यात भ्रष्टाचार केला जातो आणि शेतकऱ्याला मात्र आज या महाराष्ट्रामध्ये चोवीस रुपयाला दूध विकावं लागतं. पाच रुपयाची सबसिडी तुम्ही डिक्लेअर करता, सहा महिने जातात आणि फक्त दहा टक्के शेतकऱ्यांना तो पैसा मिळालेला आहे. मग हे सरकार करतंय काय? म्हणजे पेपरवर फक्त डिक्लेअर करायचं, जसं की शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी तेच केलं, पण कर्तृत्व त्यांचं शून्य आहे. पण दलालीच्या बाबतीत त्यांचं कर्तृत्व लय भारी आहे. पैसा कसा घेतला जातो हे संध्याकाळी साडेपाच वाजता मी आपल्या सर्वांना सांगेल.
की विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने आता वंचित बहुजन आघाडीसोबत महाविकास आघाडी कुठल्याही पद्धतीची चर्चा करणार नाही अशी माहिती समोर येत होती, याबद्दल काय सांगाल?
आमच्यातले काही मोठे नेते जर याच्यावर वक्तव्य केलं तरच तुम्ही खरं समजावं. हवेतल्या गोष्टींवर कुणी विश्वास ठेवू नये ही विनंती. कारण का इलेक्शन आलं की साडेपाचशे कोटी देणारे जे मोठे मोठे पक्ष आहेत सोशल मीडिया जसं भाजप, हे खोटं नरेटिव्ह सेट करतात. त्यामुळे जोपर्यंत आमचे नेते बोलत नाहीत तोपर्यंत याच्यावर तुम्ही खरंच समजू नये असं मला वाटतं.
एक प्रश्न होता, संजय राऊत असं म्हणाले आहेत की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर मुख्यमंत्र्यांचा तर कोणता चेहरा नसेल तर निवडणूक होऊ शकत नाही.
असं कोण म्हणलं?
संजय राऊत ते म्हणले की महाविकास आघाडी सरकार आता जेव्हा निवडणुकीला सामोरं जाते विधानसभेच्या, तेव्हा मुख्यमंत्री पदासाठी एक चेहरा असला असला असायला हवा, त्याशिवाय ही निवडणूक आपल्याला लढवता येणार.
असं काय म्हणलं?
नाही, महाविकास आघाडी जेव्हा आपण केली त्यावेळेस कोणालाच माहीत नव्हतं काय होणार आहे. त्यामुळे आता पवार साहेब राऊत साहेबांशी बोलतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे नेते तिथं बोलतील. त्यामुळे ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही, पण ही लढाई स्वाभिमानाची आहे. सामान्य लोकांच्या हिताचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्याची लढाई आहे. महाविकास आघाडी सरकार आपल्या या राज्यामध्ये कसं येईल यासाठी सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सामान्य जनतेने प्रयत्न करावेत. पदासाठी लढण्यापेक्षा विचारासाठी लढत या राज्यामध्ये भाजपला हद्दपार करण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे.